Nashik बस नांदुरीपासून 2 किलोमीटरच्या अंतरावर कातळगाव फाट्याजवळ थोडक्यात बचावली. अचानक आलेल्या पावसामुळे एक दुचाकीस्वार अभोण्याकडून नांदुरीकडे येत असताना त्याला वाचवण्याचे प्रयत्न बस चालकाने बस सांभाळत पाऊस मोठ्या प्रमाणात असल्याने बस चारीत उतरली. नशीब बलवत्तर म्हणून 75 प्रवाशांचा जीव वाचवला असे म्हणावे लागेल. ही बस कळवण आगारची असून बस क्रमांक MH 14 BT 4529 होती. नशीब बलवत्तर म्हणून एकाही प्रवाशाला कुठलीही इजा झाली नसून सर्व प्रवाशांना भर पावसात चालकाने व वाहकाने सुखरूप बसमधून बाहेर काढून अपघाताची माहिती कळवून दुसरी बस बोलून प्रवाशांना सुखरूप पोहोचवले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी.